नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय कडधान्यांना मोड कशी आणायची. आज मी कडधान्यामध्ये मटकी वापरली आहे. या जागी तुम्ही मूग वापरू शकता, काळे चणे वापरू शकता, सोया वापरू शकता. ज्या कडधान्याला तुम्हाला मोड आणायचं आहे तर ते कडधान्य तुम्ही वापरू शकता. आज मी फक्त मटकीला मोड कशी आणायचे आणि कुठल्या दोन पद्धती आहेत जेणेकरून मटकीला वास येणार नाही, चिकटपणा येणार नाही आणि अगदी सहजपणे कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही कडधान्यांना मोड आणू शकता. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका वाटीमध्ये आपण मटकी घेतलेली आहे. हवं तर मूग वापरा किंवा चणे घेतला तरी चालेल. आता मी आज मटकीला कशी मोड आणायची ते दाखवते, यासाठी मटकी वापरली आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक ते दोन वेळेस स्वच्छ पाण्याने मटकी धुवून घ्या. सगळ्यात महत्त्वाची टीप, जर तुम्ही कडधान्याला मोड पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात आणत असाल तर अशा वेळी इथे थोडंसं कोमट पाणी वापरा आणि जर हीच रेसिपी तुम्ही उन्हाळ्यात ट्राय करत असाल तर इथे थंड पाणी वापरलं तरी चालेल. आता एक पाच ते सहा तास झालेले आहेत आणि मटकी छान व्यवस्थित भिजली आहे. सगळ्यात महत्त्वाची अजून एक टीप, जर कडधान्य ओव्हरसोक झाले तर त्याला एक फोल स्मेल येतो किंवा अगदीच वास येतो. अशा वेळी तुम्हाला करायचं काय, चाळणीमध्ये मटकी काढून घ्यायची आहे आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इन केस जरी ओव्हरसोक झाली नसेल तरीसुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यामुळं होतं काय, मटकीला अजिबात वास येत नाही आणि मटकीची जी काही मोड येण्याची प्रोसेस आहे ती खूप लवकर फास्ट होते. त्यामुळे इथे आपल्याला थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये हे पाणी निथरून घ्यायचं आहे साधारणतः पाच एक मिनटं, म्हणजे सगळं पाणी निघून जाईल आणि अजिबात मटकीला मोड येत असताना मटकी चिकट होणार नाही. तर इतकी छोटी टीप आहे, पण बऱ्याचदा होतं की पाणी शिल्लक राहतं, आपण कपड्यात बांधतो किंवा इतर पद्धतीने मोड आणायला सुरुवात करतो. अशा वेळी मटकीचा वास येतो आणि ती मटकी एकमेकाला चिटकून चिकटपणा येतो. तर ही अगदी छोटी टीप आहे. चाळणीमध्ये निथरत ठेवायचं, पाच मिनिटांनंतर पाणी निघून गेलं की मग आता दोन हिस्स्यामध्ये किंवा दोन टप्प्यामध्ये आपण मटकी डिवाईड करतोय, कारण मी तुम्हाला दोन पद्धती दाखवते. हवं तर तुम्ही याच पद्धतीने सुद्धा मटकीला मोड आणू शकता. पहिली पद्धत चाळणीतली, कुठलीही चाळणी घ्या, घरात पुरणाची चाळणी असते किंवा गाळणी असते, त्या गाळणीचा वापर करू शकता तुम्ही. फक्त गाळणी अशी घ्यायची की त्यामध्ये मटकी व्यवस्थित बसली पाहिजे, ती एकावर एक नाही आली पाहिजे. त्यानंतर एक ओला रुमाल घ्या आणि तो ओला रुमाल व्यवस्थित त्यातलं पाणी काढून टाकून जस्ट आपल्याला ओला करून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये या पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. आता खाली एक पातेलं ठेवल्यामुळे होतं काय, यामध्ये दमटपणा निर्माण होतो आणि मटकीला मोड येण्याची प्रोसेस फास्ट होते आणि खूप छान पद्धतीने मटकीला मोड येते. आता दुसरी पद्धत म्हणजे एक रुमाल घ्यायचा आणि तोही रुमाल आपण ओला करून घेतलेला आहे, त्यातलं पाणी सगळं निथरून काढलेलं आहे आणि रुमाल ओला असताना यामध्ये मटकी ॲड करायची.
मटकी, मूंग किंवा चना जे काही तुम्हाला मोड आणायचं असेल ते यामध्ये बांधून ठेवा. कदाचित ही दुसरी पद्धत पारंपरिक पद्धत आहे, बरेच जण असंच करतात, पण हल्ली बाजारात मोड आलेली मटकी खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे, तर तुम्ही ते न करता अगदी घरच्या घरी हायजीन पद्धतीने कुठल्याही कडधान्याला मोड आणू शकता. आता दुसरी पद्धत, बाऊलमध्ये झाकण ठेवून आपण एखादी कपड्याची पोटली बांधून ठेवलेली आहे. तर दोन्ही पद्धतीमध्ये सहा ते सात तास झालेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी अगदी व्यवस्थितपणे या मटकीला मोड आलेली आहे. तुम्ही पाहू शकता चाळणीतनं बाहेर येत आहेत. आणि अजून एक महत्त्वाची टीप, ज्यावेळेस मोड येतात तर बऱ्याच जण सांगतात की चाळणीतनं काढत असताना ते तुटतात, असं अजिबात होत नाही. जर मटकी सुटसुटीत असेल तर ती सहजपणे निघते आणि एक ते दोन वेळेस पातेल्यामध्ये तुम्ही ही चाळणी जी आहे थोडीशी टॅप करा, म्हणजे ती सहजपणे सगळे मोड एखाद्या पातेल्यामध्ये किंवा बाउलमध्ये जमा होतील. आता दुसरी जी पद्धत होती की एखाद्या रुमालाचं गाठोडं बांधून आपण पोटली बांधून ठेवलं होतं आणि त्यातही अतिशय सुंदरपणे मोड आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कुठेही चिकट झालेली नाही आहे किंवा अगदी लगदासुद्धा झालेली नाही आहे. तर अशा प्रकारे मोकळीसक मटकी छान sprout होऊन तयार होते. आता हीच जे काही sprout आहेत तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये जर फ्रीजमध्ये भरून ठेवलात तर आरामात आठवडाभर टिकते, काही होत नाही. पण शक्यतो ताजं बनवा आणि ताजं खा. तर अशा प्रकारे दोन्ही पद्धती मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर दोन्हीही पद्धती करून पहा आणि कुठली पद्धत जास्त आवडली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. अजून कुठल्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील त्यासुद्धा नक्की कळवा. रेसिपी जर आवडलीच असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.